नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. परत थोड्याशा गॅपनंतर तुम्हाला भेटत आहे. तर गुळाचा चहा घेतला संध्याकाळी 5 वाजता आणि व्हिडिओची सुरुवात केलेली, तयारी केली आणि आम्ही आज एका स्पेशल ठिकाणी गेलेलो. तर तुम्हाला दिसतीलच दादा, हा दादाचा मुलगा आहे. बट हे जे फॅमिली आहे ही आमच्यासाठी खूप जास्त क्लोज आहे. म्हणजे दादा जे आहे ते नेहमी यांच्या पाठीशी मोठ्या भावासारखे उभे असतात, त्याच्यामुळं आणि त्यांचे फ्रेंडसुद्धा आहेत, खूप क्लोज फ्रेंड आहे, त्याच्यामुळे ही फॅमिली आमच्यासाठी खूप जास्त क्लोज आहे. तर आज आम्ही त्यांच्याकडे जेवण करायसाठी गेलो आणि आमच्या अशा अधात मधात खूप पार्ट्या होत राहतात, पण काही गोष्टी असतात ज्या दाखवत नाही. बट आज दाखवण्याचं कारण हे होतं की तुम्ही इथे बघू शकता ही जी ड्रॉइंग आहे, ह्या ड्रॉइंग किती सुंदर आहेत आणि इथूनच सुरुवात पण मी केलेली आहे व्हिडिओला. तर खूप सुंदर सुंदर अशा त्यांनी ड्रॉइंग काढल्या होत्या, कोणी विचारही करणार नाही. याचं नाव वेदू आहे, तर मी वेदू असं नावानेच बोलते. जर कोणी सांगितलं की 9 वर्षाच्या मुलाने एवढ्या सुंदर ह्या ड्रॉइंग काढला तर कोणीच भरोसा करणार नाही. तुम्ही बघू शकता, तुम्ही आत्ता जे चित्र बघितलं रामचं, तर किती सुंदर असं चित्र काढलेलं आहे.
पतली तर मला पण आवडते.
हॅलो, कशी झाली भाजी?
चांगली आहे.
<laughs> दोघांचे व्हिडिओ. कशी झाली भाजी, काय झाली?
तुझी
मस्त, झेंडू बामचं मस्त जमलं.
मस्त.
काही नाती रक्ताची नसूनही ती खूप स्पेशल असतात आपल्यासाठी. असंच हे कुटुंब आहे आमच्यासाठी, अशीच ही फॅमिली आहे. तर दुसऱ्या दिवशी भरपूर लेट उठलेलो आम्ही, कारण की पहिल्या दिवशी रात्री यायला आम्हाला खूप वेळ झाला होता, 1 वगैरे वाजला होता. गप्पा गोष्टी करण्या करण्यात भरपूर वेळ निघून जातो, माहितीच पडत नाही. आणि एकतर खूप खूप दिवसानंतर भेट होतात, तर त्याच्यामुळं खूप जास्त टाईम निघून जातो. तर मस्त बाहेर बाल्कनीत बसलो, तुम्ही बाहेर बघितलं असेल आभाळ आलेलं होतं आणि मस्तपैकी खारी घेतली, चहा घेतला, चहा वगैरे घेतला आणि नंतर आम्हीसुद्धा दोघं खूप वेळपर्यंत गप्पा गोष्टी करत राहिलो. आणि अशा पद्धतीने चालू आहे सगळ्या गोष्टी आणि ऑर्डरवर ऑर्डर सुरू आहे, त्याच्यामुळं खूप व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणं होत नाही आहे. आणि होते असं की जेव्हा ऑर्डर असतात त्या दिवशी माझ्याच्याने व्हिडिओ एडिट करणं होतच नाही, त्याच्यामुळं मग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरच होत नाही. बट जेव्हाही व्हिडिओ शेअर करणं होत नाही, जेव्हा गॅप पडते तेव्हा मला कमेंट्स येतातच की ताई तुमचे व्हिडिओ येत नाही आहे, ताई तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही आहे, असे येतातच मला कमेंट्स. तर त्यांना खरंच मी thank you बोलणार की तुमच्यामुळंच मी फक्त आजपर्यंतही यूट्यूबवर आहे, नाहीतर कितीतरी वेळा मला डिमोटिवेशन होतं की यार व्ह्यूज वाढत नाही तर जाऊ दे टाकतच नाही. बट काही लोकं आहेत की ज्यांना माझे व्हिडिओ पाहायला आवडते, ज्यांना माझी daily routine आवडते, life आवडते माझी, तर त्यांच्यासाठी मग मी हे व्हिडिओ टाकत असते. आणि मलाही कधी कधी असं वाटते की ठीक आहे, आपली जे मेमरी आहे, जे काही आपले दिवस आहेत ते मस्तपैकी या व्हिडिओच्या स्वरूपात आपल्याजवळ सेव्ह राहतील. यशिकाची सुद्धा लहानपणीची जेवढी जर्नी आहे, आमचंसुद्धा जे काही स्ट्रगल सुरू आहे सध्या, माझीसुद्धा जी जर्नी आहे, यांचीसुद्धा सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये कॅप्चर होत राहतात. त्याच्यामुळं मग कधी कधी ह्या गोष्टी चांगल्याही वाटतात. आता आईचंच बघा ना, आई नाही आहे पण माझ्या कितीतरी व्हिडिओमध्ये आई आहे. तर कधी कधी आठवण आली की मी तिला त्या व्हिडिओमध्ये बघते तर असं वाटते की ती आहे आणखी नाही आपल्याजवळ. तर अशा सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा मी व्हिडिओ काढत असते. तर अशा सगळे दिवस सुरू आहे, उद्यापासून व्हिडिओ येतील. तर आता तुम्ही समोरचा व्हिडिओ म्युझिकसोबत एन्जॉय करा. आता भेटते तुम्हाला मी उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.